हॅलो दोस्तो, आजच्या नवीन कथेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे त्या बंद दरवाजामागचं प्रेम. तू इथे का आली आहेस? कारण हा दरवाजा उघडायचा आहे आणि त्यामागचं सत्य तुला सांगायचं आहे. पाऊस धुवाधार कोसळत होता. वीज चमकून गेली तेव्हा मी तिचा चेहरा पाहिला. ओला, भीतीने आणि ओढीने भरलेला. ती माझ्या डोळ्यांत पाहत होती आणि मी त्या क्षणी समजलो, हा दरवाजा फक्त लाकडाचा नाही, हा आपल्या नात्याचा आहे. माझं नाव सिद्धांत राणे. वय एकतीस. पुण्यातील एका नामांकित आर्किटेक्चर कंपनीत सिनियर प्रोजेक्ट हेड. आयुष्य व्यवस्थित चाललं होतं. पण एका नवीन प्रोजेक्टसोबत आली सान्या कदम. आणि तिच्यासोबत असा आला असा गूढ प्रवाह, ज्याने माझ्या आयुष्याला प्रेम, वासना आणि रहस्य यांच्या मिश्रणात ओढून नेलं. त्या दिवशी कंपनीत एक मीटिंग होती. सिद्धांत, ही सान्या. आपल्या नवीन प्रोजेक्टची इंटेरियर डिझायनर. ती काळ्या शर्टमध्ये आणि लांबसडक केसांत होती. डोळ्यांत एक वेगळाच आत्मविश्वास आणि बोलण्यात गोडसर पण टोकदार टोन होती. हात मिळवताना तिच्या बोटांचा हलका दाब जाणवला, थोडा जास्त वेळ धरून ठेवलेला. पहिल्या क्षणी मनात एक प्रश्न, ही व्यक्ती व्यावसायिक आहे व्यावसायिक भेट आहे का यात काहीतरी जास्त आहे? साईट व्हिजिट्सच्या निमित्ताने आमचा वेळ जास्त जाऊ लागला. कधी कधी गाडीने परतताना ती गप्पांमधून माझ्या वैयक्तिक आयुष्याकडे वळायची. सिद्धांत, लग्न नाही अजून? ती हसून विचारायची. नाही, अजून योग्य व्यक्ती भेटली नाही. कदाचित ती आधीच भेटली असेल, पण तुला ओळखता आलं नसेल. तिचा टोन नेहमीच डबल मिनिंग देणारा असायचा. कधी कधी तिची नजर फक्त डिझाईन ड्रॉइंगवर न थांबता माझ्या चेहऱ्यावर किंवा हातावर फिरायची. आणि मलाही त्या क्षणांची उष्णता नाकारणं कठीण जाई. एके संध्याकाळी मी ऑफिसमधून निघताना तिला पाहिलं. ती कंपनीच्या स्टोअररूमच्या बंद दरवाजासमोर उभी होती. कुणीतरी आल्याचं तिला कळताच ती पटकन निघून गेली होती. पण माझ्या नजरेत आलं, तिच्या हातात त्या दरवाजाची चावी होती. त्या स्टोअररूममध्ये सामान्य मटेरियलशिवाय काहीच नसावं. मग ती तिथे का?
एकदा साईटवर पाऊस आला आणि आम्ही दोघेच एका अर्धवट बांधकामाच्या खोलीत अडकलो. "थंडी वाजतेय," ती म्हणाली आणि माझ्या अगदी जवळ आली. "तुम्ही हवं तर मला ऊब देऊ शकता." शब्द साधे होते, पण आवाजातल्या सूचकतेने वातावरणात एकदम वेगळा रंग भरला. मी हसून म्हणालो, "सान्या, तू मला कसल्या गोष्टीत ओढते आहेस?" ती डोळ्यात डोळे घालून म्हणाली, "ज्यातून बाहेर पडणं अशक्य आहे." हळूहळू मला जाणवू लागलं की सान्या मला मुद्दाम आपल्याजवळ ओढते आहे. पण तिच्या वागण्यात एक सावली होती. कधी अचानक गायब होणं, कधी फोन न उचलणं आणि पुन्हा दुसऱ्या दिवशी नेहमीसारखं हसून भेटणं. मी एक दिवस ठरवलं, त्या बंद दरवाजाचं रहस्य उलगडायचं. तो शनिवार होता. ऑफिस रिकामं होतं. मी स्टोअररूमसमोर आलो. चावी मिळवणं अवघड नव्हतं. दरवाजा उघडला आणि आत पाहून माझा श्वास अडकला. भिंतीवर काही प्रोजेक्ट ड्रॉइंग्स, पण त्यामध्ये माझ्या नावासोबत असलेली काही गोपनीय फायली आणि सान्याचे काही फोटो. काही अगदी खाजगी क्षणांतले. फोटो पाहून कळलं, ती माझ्यावर फक्त व्यावसायिक कारणांसाठी नाही, तर काही वैयक्तिक हेतूंसाठी लक्ष ठेवून आहे. ती मी तिला समोर गेलो. ती हसून म्हणाली, "सिद्धांत, काही गोष्टी प्रेमात पडल्यावरच कळतात आणि काही दरवाजे बंद ठेवलेलेच बरे." त्या रात्री पावसात एका एकांत कॉरिडॉरमध्ये मी तिच्या ती माझ्या अगदी जवळ आली. "जर मी सांगितलं की हे सगळं फक्त कामासाठी होतं, तर तू विश्वास ठेवशील?" मी काही बोललो नाही. ती माझ्या मिठीत आली. आणि त्या शेवटच्या मिठीत मला तिचं खरं उत्तर मिळालं. ती माझ्यावर प्रेम करत होती, पण तिचं गुपित तिनं कायमचं त्या बंद दरवाजामागे ठेवलं. आजची कथा आवडल्या असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली हे कमेंटद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.